स्थानिक ताज्या बातम्या आता फक्त एका क्लिकवर पहा. आजच आमच्या News eighteen Parivartan या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा आणि आमच्यासोबत स्थानिक घडामोडी जाणून घ्या.
मागील वर्षी लोणंद फेस्टीव्हलला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर यावर्षीचा लोणंद फेस्टीव्हलसाठी जोरदार तयारीची सुरुवात करण्यात आली आहे. येत्या नवरात्रीला लोणंद फेस्टीव्हलच्या माध्यमातून दांडिया व गरबा खेळण्यासाठी खास सवलतीच्या दरात प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले असून याचे उद्घाटन डॉक्टर शुभदा सावंत, शैलजा खरात, डॉक्टर स्वाती शहा, दर्शना रावळ, दीपाली शेळके, रजनी शिंदे, मनीषा कुदळे, गीतांजली प्रदीप क्षीरसागर, वैशाली अजित गवळी, डॉक्टर मनीषा काकडे, शिल्पा पवार, प्राजित परदेशी, अनिल कुदळे, संदीप शेळके, प्रदीप क्षीरसागर, संतोष खरात, राहुल परदेशी व अनेक प्रशिक्षक महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कोरिओग्राफर खुशाल चांगरे, शैलेशजी पटेल, कल्पना जगदीश पटेल (नीरा) हे प्रशिक्षण देणार असून पंचमहाजन कार्यालय या ठिकाणी सकाळ, दुपार व संध्याकाळी प्रशिक्षण बॅचेसची सोय करण्यात आली आहे. येणाऱ्या नवरात्रीला प्रशिक्षण घेऊन दांडिया नृत्याचा आनंद घेण्यासाठी आजच या प्रशिक्षणाचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क साधावा शैलजा खरात, दर्शना रावळ, डॉक्टर स्वाती शहा, रजनी शिंदे, प्रज्ञा संतोष खरात, डॉक्टर मनीषा काकडे, शिल्पा अमोल पवार, श्वेता अजित क्षीरसागर, मनीषा अनिल कुदळे, रुपाली वैभव वोरा, वैशाली अजित गवळी, शुभदा विजय क्षीरसागर, शोभा भारत नाना शेळके, ज्योती धनपाल शेळके व अधिक माहितीसाठी नाव नोंदणीसाठी प्राजित परदेशी व संतोषजी खरात यांच्याशी संपर्क साधावा.
करत जन अति सुख पावे। तुम संसार शक्ति लय कीना, पालन हेतु अन्न धन दीना। अन्नपूर्णा हुई जगपाला, तुम ही आदि सुंदरी बाला।
प्रलय काल सब नाशन हारी, तुम गौरी शिव शंकर प्यारी. शिव योगी तुम्हरे गुण गावे, ब्रह्मा विष्णु तुम्हें नित ध्यावे.